तर फायनली बघा आताशी पूनम ताई भेटले तर मला आल्यापासून मी एक व्हिडिओ घेतला, त्याच्यात कुठं सुद्धा सापडल्या नाही तर कारण त्या आले आले आलती परत मी मी उरकल्यावरती असं मोकळ्या भेटल्याच नाही तर आल्यापासून त्यांच्या
आले आले माझ्यापाशी चालतंय का? पाणी मीच दिलं की आणि भेटली नाही म्हणता अजून.
गप्पा मारा भेटला नाही, गप्पा मारा भेटला नाही.
माग काम आहे. हा, आणि आजचा दिवस गप्पा मारायचा नाहीच आहे, मला कळतंय तुमच्या माग लय काम आहे.
म्हणून आजचा दिवस आता झाला, मग उद्या मारायच्या गप्पा आपण.
आम्ही निघालो निघालोय आता जायचंय हा.
नाही नाही निघायचं नाही आता. कुठे निघताय बघू की, निघायचं
तर बघा भारी वाटलं बघा पूनम ताईच्या घरी. मी खास पूनम ताईला भेटण्यासाठी नाही बरं का, घरदार बघण्यासाठी भेटलोय आम्ही.
हा.
घरदार बघा म्हणलं कार्यक्रम याच निमित्ताने येणं होतं, असं काय येणं होत नाही आणि कोण आपल्याला आणायचं पण नाही.
आता आधी मध्ये येत नाही.
त्याच्यामुळे मी काय केलं, आपण आपण म्हणले सगळी चालले, पोरगी बारीक तोंड करून बसली, चल म्हणले आपण जाऊ गाडीवर.
आपण आणलं की आईला आणलं नाही पण तुम्ही.
आई नको म्हणली, मी म्हणलं की आईला नको म्हणली ताई घरी कोणच नाही, कृष्णाला आई दोघंच घेऊन जायचं. हा तर चला आता इकडे बघा यांना ना पोशाख द्यायचा आहे, आता पडतात त्यांनी फुल पोशाख आणलेला आहे. तर चला, आणि ह्या ताईंना तर काय मागाशीच भेटले आपण, ह्या दाजी येत, नेहा ताई पण आलेत, त्यांचं पण मालक आले.
पण आमचं किती मोठं कौतुक झालंय पण आता आता
तर नाही
आम्ही तेच म्हणतो फलटण बसली जिंती.
आज करमाळा तालुक्यातली बिगुन बसली जिंती.
तुमची कोणती बारामती फलटण जिंती?
बघा बहीण कुठं राहते हे पण मेळ नाही. हा, का- कसं यायचं जिंतीला बोलवलं तुम्ही जायचं त्या जिंतीला, बरोबर आहे, आम्ही बोलवलं असतं इकडे ही गेली असते तिकडं.
आता आल्याशिवाय करणार नाही.
तर चला असू द्या, सगळीजण बसले बघा, ती दाजी तर काय लांबनच बसते. आणि बावड्या पण आलेला आहे आता. तर बावड्याची कस काय मॅडम, बावड्या प्रियंका राणे सगळे आले, तर त्यांचं बघू आपण कस काय काय म्हणजे येताना ना रस्ता चुकली वाटतंय ती. आम्ही कुठं चुकलो नाही, भैयाने बरोबर लोकेशन पाठवलं होतं, लाईव्ह लोकेशन.
ह्यांना पण पाठवलं होतं.
त्याच्यामुळे मग ते म्हणतोय त्यांनी दुसरीकडचं पाठवलं, म्हणलं लाईव्ह लोकेशन दुसरीकडचं कसं जाईल, जिथं मोबाईल जिथं आपण आहे तिथलं जाईल ना.
नाही, तेच ना.
हा काय माहिती. तर इथं बघा, इथं ताईंचं चाललाय व्हिडिओ आणि इथं भावड्या आहे. भावड्याला विचारायचंय कसं कसं हुकला तू.
समजा सांगणार की मला फक्त जेवाय घाला तुम्ही.
हा बाय,
समजा म्हणजे
ए जेवाय नसतं मागायचं, आम्ही तास झाले येऊन बसलोय इथं, तरी आम्हाला कुणी विचारलं नाही जेवता का म्हणून.
आम्ही पण नाही काय खाल्लं अजून.
हा
हे तर बारीक तोंड करून बसला तू जेवायला नाही म्हणून.
हे जेवायलाच बसली ती काय?
हा? होय.
एवढी काळजी का माझी कुठं?
राधा ताई, राधा ताई, राधा ताई एवढंसं तोंड करून बसल्या तर आल्यापासून कोणी जेवाय दिलं नाही. ते तर चला झाडाखाली, चला झाडाखाली, ते झाड काय सुटलं नाही आम्हाला.
मॅडम मॅडम रस्ता दाखवायला होत्या.
आ, म्हणूनच म्हणलं ह्या येऊन गेल्या तर तुम्ही कसं काय चुकला बरं?
नाही नाही, मी काय ऐका की काय झालं, मी त्या रस्त्याने चला म्हणलं का नाही आतल्या, ही म्हणायची नाही नाही मॅपवर ही रस्ता दाखवतो, ह्याच रस्त्याने चला जायचो.
हा हा
घाबरली ना, चार्जरचा गेलंय.
काय सांगायचं, ह्यांनी डोकं खाल्लेलं माझं ह्यांना.
खाल्लंय.
दादाला विचारलं म्हणलं चार्जर नका
आणि जिथं रस्ता चुकायचा का नाही तिथं उड्या मारायचा, हसायची. काय सांगायचं म्हणलं, ए ना लय कॉमेडी.
बरं झालं घाबरली ना, चार्जर नका लागलं.
नाही नाही आता अजिबात नाही, मी तर नाही, माझी बुकच गेली आता.
माझा मोबाईल चार्जिंगला लागणार. मी चार्जिंगचा बल आहे, मी विचारते लाईट हाय तरी चार्जिंगला
तर चला.
मी
का लागणार बल म्हणून.
हा, असं करा.
गोरा दिसतोय थोडा.
छान.
तसं
नाही.
सगळं कोंडून आहे एका खोलीत आहेत सगळी.
तसं नसतं. ऐका की, त्या माप लावून कधी सुद्धा यायचं नसतं या.
नाही लोकेशन
काय लावून?
ती माप लावून.
माप लावून.
मॅप लावून नाही, खरं म्हणला तुम्ही.
हा? हा, माप लावून यायचं नसतं. ती माप तिकडं तर जात आणि इकडं तर जात.
त्याने आता फिरवलंच होतं बारामतीकडे. चल म्हणलं, बाद झालं.
हा, मग तेच की मग.
नाही तर फिरला तू.
व्हिडिओ कॉलवर शुभेच्छा दे.
I I काय झालं काय?
आव ग बाबू.
त्या लेकराला घ्या.
केलं की.
त्या लेकराला घ्या.
त्या मोबाईल लेकरू रडायला
उचल बघ सोमाला हा, बसलं एकटंच रोड कुणीच
छान वाटलं सोमाभैयाला भेटून, मस्त वाटलं.
स्पेशल एक ब्लॉग बनवू का?
घेतलं नाही. आल्यापासून माझ्या पशीच आहे.
ते बनवायचंच आहे, पण हा ह्याच्यात घेतलाय.
आता अवघडच केला माझा. सो काका आला बाबू,
एकच मिनिट.
स्पेशली बनवायचंच आहे नंतर ना.
काका आलो, काका आलो, काका.
तर चला, आता हे काय आहे तिथंच, आम्ही पण
बर नाही.
काय करता हो तुम्ही आता?
तिथंच आहे. फुल एन्जॉय.
पू- पूजा पाणी देवदर्शन वगैरे सगळं
जरा
बया.
झालंय तिथं.
कसं आहे, वास्तव शांतीला आले का सारखं वाटेल का नाही इकडं आहेर झालाय आपल्याला असं.
हा हा टोपी बिपी घातल्यावर.
आयर आयर.
बरोबर आहे, बरोबर आहे ना दादा?
कसं आता ती उठून दिसायला लागलं.
उठून दिसायला लागलं का नाही जरा?
या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला उभा राहिला.
अगं ते झालं ग, आणि सकाळी ताप
बघितलंय का?
आमदार झाल्यासारखं वाटतंय का?
सगळा ठेवला होता.
आता नावाटी वाढायची ना.
यांना द्यायला का खायला कोणीतरी.
निवडून आले हो, निवडून आले हो मी.
निवडून आल्यावर आता ह्यांनी टोपी घातली, नामाटी वाढली.
भूक नाही लागली मला. फोन स्विच ऑफ व्हायला लागला.
लाईट गेली, काय करायचं?
नाही आनंद
एक
ए चला बाहेर.
झाडाखाली बसायचं ना की झाडाखाली.
झाड काय सावली आता झाडानं तळ्यात ऊन गेलं सगळं, काय झाडाखाली जायचंय?
गेलं सावली. आम्ही म्हटलं आम्ही म्हटलं सकाळचा व्हिडिओ बघितला, म्हटलं सोमदादा प्रियंका आली असणार आहे.
झाडाखाली आलं ऊन. तर चला.
म्हटलं आधी तुमची एंट्री असेल मग आमची असेल, पण आमच्या मागं तुमची एंट्री
शेवटला
आमचं डुगच पळा नाही, जागेवर रेस दाबतो, गॅस टाकतो, डुग्याच पळा नाही गाडी.
आहे.
काय करता?
चला वडा नामाटी वडा.
कुंकू लावायला आणलं इकडे.
पाहुण्या मामा पहिले
आता नवरदेव शोभला, नवरदेव शोभला.
तसंच आहे आता.
आणि बायको, माझी बायको टचअप मारून घे मला पडदिस.
आग बाबू.
बघा इकडे.
ऐ एडा सोटा इकडे, थोडा टचअप मार मला, चल लवकर.
काय खरं नाही
टचअप काय पाक ठोका टाक.
चला बाहेर, ए, बाहेर चला का इथं सगळा अंधार दिसतो या.
हा?
बाहेर चला, सगळ्या खोलीत खोलीत कोंडल्यावर.
चला चला बाहेर चला चला चला.
चला. आणि ती गुप्त घे, गुप्त दिलेल्या दादा
इकडं कोणाचा इकडं फोन येतोय बघ.
गुप्त ती गुप्त.
बांधून टाक.
चला बाहेर चल पिलू.
गिफ्ट.
चला चला.
बायाने माझ्या कॅमेरा धरलाय बघा स्वतःकडे पण.
चला, इथं कोणाचा
घे की पिले असं
चल
मोबाईल फोन येतोय बरं का कोणाचा.
समोर, असं घे की समोर तुझ्याकडे.
उचल, चल काय.
लाल हे पडलंय खाली बघ खाली.
काही काय पण त्या गार गार लेकरांनी खाल्लं ना.
पोराने पोराने
हा वाव.
दुगा दुगाची शेंडी.
हा दुर्गा गारी गार खाती या. दिलं का ते?
आबाजी आबाजी बदला कपडा आधी महत्वाचा.
व्हिडिओ
मला माहितच नाही दिलेला.
आबा कपडे बदला.
मला मला पण नाही माहिती. तात्या गाडीत बसलाय बघा आणि आपण आतापासूनच घालावं. ताई उरक जायचं चार वाजता, ताई उरक जायचं चार वाजले आणि आलोय तीन वाजता, आलोय तीन वाजता.
बदल
आपण काय लावली उरक चार वाजले.
नाही आता राहून पुढं लांब आहे.
धरलं का काय तिथलं सोडलं नाही काय?
चला इकडं.
बोकडा.
हा, इकडं निले दादा.
डायरेक्ट तर इथे का नाही आता
प्रियंका, प्रियंका
तुमची चार्जिंग संपली होती ना? चार्जिंग संपली होती ना तुमची?
चार्जिंग संपली
हसायचं नाही अजिबात, हसायचं नाही.
इकडं बघा आता पिलोने कॅमेरा धरला होता इतक्या वेळ, सगळी चालत यांचा चालला इकडून लांब लांब असतोय, जवळ यायचं असतं.
इज्जत वाढव भाऊजीची इज्जत वाढव.
तुझं काय ग निवांत?
तिला कसं मी शिकवलं खडा खडा बोला, फक्त thank you येतं, बाकी काय नाही.
हा पिल्या तुझं काय निवांत ना? मामा तिकडच बसला तर मामाचं दुखतंय या.
सोमदादाचं आगमन झालेलं आहे.
Thank you thank you. दुसरं आम्हाला येतच नाही. खाना खाना बोलते इंग्रजीत, थोडं पण चुकणार नाही ती.
अहो एक तर हात गळू येतोय माझा, हात धरू नका, धरू नका.
होय अहो तेवढं हाय, माझ्या ध्यानातच नाही म्हणलं आधाराला धराव. निलेश दादांनी कपडे घातले बघा मस्त अशी पाणता त्यांनी आणलेली.
तर मित्रांनो फायनली पांडुरंगाने आणलेली कपडे घातले बघा.
हा
पूजाला काय मी बसलो नव्हतो, पूजाला आबा बसला होता, तर कपडे पांडुरंगाने आणले होते आणि एकदम परफेक्ट करेक्ट माप बसलंय, म्हणजे थोडी सुद्धा लूज नाही, ढिली नाही, एकदम लय करेक्ट परफेक्ट.
एकदम सुंदर छान. ओ मी गोरा झालो आहे का? काय बोलणार तरी बोलले राधा ताई गोऱ्या कशा दिसते त्या.
आप्पा ना आप्पा बोले सबको गलती.
आप होत का तरी आप
हा बारामतीत माप काढायला म्हणजे चेष्टा आहे काय?
सगळ्यांचं कॅमेरे चालू होते, एकाचा कॅमेरा बंद नाही बघा. फक्त तुमचं दाजी कोणीकडे येतं? दाजीचा तपास कुठे आहे?
नाही ना आप्पा आमचा
पप्पा कुठे येतं? दाजी कुठे आहे तुमचं?
दाजी कुठं हरवलं का बघा.
कुठं हरवलं बघा, कोणीकडे गेलं? हायत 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 हायत. अहो इकडे या की, लाजाळू दाजी ते लाज देतो सगळ्यांना. हा चला हाय तर मग, हाय तर पण इकडे यावं. हा <laughs> अहो लाईट गेली या, मी मग ते मोबाईल का चार्जिंगला लागेना. हा चला सगळी बसले तीन मस्त अशी बघा. आणि पूनम ताई तर काय मगाशीच बोलून गेल्या. पूजा ताई कुठे गेले त्यांचं चाललंय आतमध्ये.
माहिती का हो?
अ ताई का बोलायचं नाही काय?
अहो तुम्ही बोलू ना सारखं ते पूनम दा पूनम पूनम करताय, मग आम्हीच बघतो घरात आपलं.
आ, कधी कधी केलं पूनम ताई? आता पहिल्यांदा पूनम ताईंना बोलली आव.
ते पूजा ताई बरोबर माया मागणंच हाल ना सगळं. हा ही बिचारी तर सारखी दिसते.
होय आव तेवढं हाय.
हो तिकडं.
<laughs> असं हाकलून लावलं कसं यायचं माणसाने?
सारखी पिशी पिशी येते त्या या.
होय
लय लय हुशार आहे. गाल माझा मऊ मऊ गाल आहे तर कुठं मऊ मऊ गाल चिऊ तुझं.
हुशार आहे ना. इकडं बघा यांचं चाललंय या पिवड्या माझी.
काय बघतोय की कोण कालवा करायला लागलंय?
तर चला असू द्या काय नाही, पूजा ताईंचं दोन शब्द आपण ऐकून घेऊ आपल्या व्हिडिओ मध्ये.
कोण कालवा करतंय?
कधी पण त्यांना ना प्रत्येक वेळेस आहे ना त्यांना मी व्हिडिओ मध्येच बांधलेलं आणि बोललेलं ऐकलं, रिअल मध्ये काय बघितलं.
त्या म्हणते त्या येऊ द्या घेऊन चला येड्यावर बसा.
आ इथं तुमचं गुणगान गातोय आम्ही. अहो इकडे या की, हा इकडे या की.
गुणगान गाताय का नाव ठेवताय मला सांगा. या पूजा ताईला माहितीये मी कसे. पूजा ताई कसे हो मी?
नाव नाही वा माझ्या बहिणीला मी नाव ठेवून का? मी काय विचारते तुम्हाला? नाही सॉरी ताई, आ, काय विचारते तुम्हाला माहित आहे का?
नाही बाई, नाही नाही बाई.
असं असं खोपच्यात घेऊन असं करायचं नसतंय व, असं गपचूप बोलायचं नसतंय.
काय बा? होय. नको बाई, बस का. सगळ्याच मुख घेते. हे नाही की हे मुख घेतलं सगळ्याच आता बस का.
घेतला बस बस, thank you, धन्यवाद.
पाणी
हा.
पूजा म्हणतात कसं पण
अहो म्हणलं असं तुम्हाला ना व्हिडिओतच बघितलेलं आहे बोलताना, रिअल मध्ये बोलाव जरा.
असं बघितलं होतं बे.
झालं तुमचं काम झालं, निवांत झाला थोडं झालं ना, मग आता थोडं बसा गप्पा मारा, आम्ही पण निघणार आहे या.
झालं झालं झालं. बसायचं कशाला तुम्हाला आज ठेवायचं मुकामी राहायचं. आजच्या दिवस आजच्या दिवस आजच्या दिवस माझ्यासाठी माझ्यासाठी राहताय
आ, नाही
बस बस बस
मुकामी. काय बस बस बस.
बस बस असं दाबून मारता बहिणी.
का हो?
हा हाय नाही.
हा, आमच्यासाठी मुक्कामाला राहायचं.
मला एक मला एकटीला
हा
हा, माझ्यासाठी
पाडला का?
हा, हा.
राहायचं.
मला
मला
बरं
एकटीला
एकटीला
झाले
पाडला
बघा बहिणी
का
का सगळे?
सगळी प्रियंका काढला,
स्वयंपाक तयार झाली का?
होय, माझ्यासाठी मुकामी राहणार राहणार.
कुणाचीच कुणाला मेळ नाही.
मुक्कामी राहणार की, पण मी स्पेशल येणार मुक्कामी राहायला.
हा, तुमचं पेशंट कावा येतंय काय माहिती आता. नाही नाही, मी अशी गेल्या येतोय पेशंट.
स्पेशल
माईक माईक लावायची माईक लावायची पण गरज लागत नाही.
नाही नाही नाही, अरे तुमच्यासारखं हिथं माईक लावून बोलतोय आम्ही.
ए अजिबात नाही. अय, मी कुठं माईक लावते?
हा
हा, नाही नाही, आता कसा आवाज निघाला बा?
जेवायच्या आधी
जेवायच्या आधी दाजी घाला की मेवणीला का तुमच्या.
त्याला वय त्याला आता.
त्या घरातनं झालं की ह्या घरात धिंगाणा, ह्या घरातनं झालं की बाहेर धिंगाणा, ही धिंगाणा चालू आहे आल्यापासून.
आपला आवाजच खणखणीत आहे पूनम पूजाताई सारखा आहे का नाही?
मग काय
मग काय आवाज खणखणीतच पाहिजे, आपण युट्यूबर आहेत म्हणलं आवाज खणखणीतच पाहिजे
वास तर लय भारी यायला लागलाय. आवाज
आवाज खणखणीत पाहिजे.
ना.
खणखणीतच पाहिजे.
हा
पण इकडं भज्याचा वास लय वा- भारी सुटलाय.
माझी वहिनी तळते, माझी वहिनी ना, माझी वहिनी तळते या.
खावा की चला की मग. हा?
वहिनी आल्यापासून माझे काम करते या. माझी जाऊ म्हणते तुम्हाला नंदन बसवलं काय, ते म्हणते हा बसवलं.
दे ग माय, वाढ माय जेवायला.
बरं चला.
तर चला असू द्या, काय नाही, यांचा चाललेला आहे स्वयंपाक जी राहिला ती भजी आणि आमटी राहिली होती, ती
अगं आम्ही भरले की जाऊ
हो भजाच्या वासान माणसं बाहेर बोलून गेली.
स्वयंपाक करून घेतलेला आहे.
असं गुडगुड गुडगुड करायला लागलंय.
भज्या वासानं
आणि आता ना जेवण करायचं, पाच मिनिटं बसायचं, बोलायचं, निघायचं, आता काय
निघायचं.
आणि निघायचं ना
थांबायचं. हा तुम्ही पण जाणार आहे
तर चला.
जाणार आहे, पण येताना आमच्याकडे असा साईड मारायची, अशी थोडीशी वळवायची अशी.
हा एकच वळण थोडस
थोडासा थोडासा मारायचा, लय नको ना. हा?
झालं झालं.
तर चला परत परत येणं होत नाही.
लय नको ना, तेवढं आहे पण आम्हाला तुमच्या घरी कट मारला ना आम्हाला घरी जायला लय वाजते.
आमच्या गरीबाच्या घरी येऊन जायचं. असं द्या,
हा मग काय
हा लय उशीर होईल.
असं द्या, मी लय उशीर थांबवत नाही, दहाच मिनिटं थांबते.
तुम्ही अकलूज मधून जाताय ना,
हा?
हा
मग माझ्याकडे कट मारा.
येतानाच तुमचं ध्यान झालं अकलूज मध्ये आहेत म्हणून.
हाय का नाही? पण भेट तर झाली नक्की, कुठे का होईना पण रोडला झाली
हा पण हा भेट झाली, भेट झाली, चांगली भेट झाली.
भेट. फक्त एवढंच की छान भेट झाली, पण व्हिडिओ काय आम्ही कुठं काढला नाही.
हा व्हिडिओ नाही मी घरनं निघताना काढलं, आता काढलं, आता भरपूर काढलं, मनसोक्त काढलं, हाय का नाही ताई?
आता आता काढला ना, आता काढला ना, आता काढला.
हा आता माझ्या संग काढायचं, सगळ्याला कॅमेरा बंद करायचं.
हा? सगळ्यांचं हो का बघितलं.
आपल्याला अंधार होईल इथं बाहेर बाहेर.
नाही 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 नाही, जायचंच नाही आज.
इथं आप्पाची गाय कशी आहे बघा. चला
ओय आप्पा, बांधून ठेवू का?
आता हीच जाणार आहे तीन.
कोण नाही जात, तुम्ही राहिले की सगळी राहते ती, फक्त तुम्ही राहायचं.
चला ह्यांचं काय चाललंय? बावड्या गेला तिकडं तात्याकडे बघा, तात्याला डिस्टर्ब करायला नको म्हणून मी काय त्याच्याकडे गेले नाही. मगाशीच त्याला विचारलं जेवला का, लॉक केली गाडी त्याने.
बरं आहे का विचारलं त्याला मगाशीच.
ए तात्या, जा की.
काय म्हणत राणी, बरे का? ती राणी हसते की नाही बाई?
दमाने.
बिचारी आली की बापू कुठे गेला?
दमाने.
काय करायचं या बापूला कुठं लावायचंय का नाही? घेऊन जा बघा बापू.
चला, असं त्या व्हिडिओला करते इथं चेन. म्हणलं भावड्या पण आलाय आणि सगळ्याचा कसा कालवा चाललाय ते तुम्हाला सांगा म्हणून व्हिडिओ चालू केलेला. तर कसा वाटला व्हिडिओ? सगळी भेटलेली, हसून खेळून बोलून आम्हाला पण मजा आली, तुम्हाला पण भारी वाटलं का नाही नक्की सांगा कमेंट करून.
ओ, इकडे या की, इकडे या की दोन मिनिटं.
Bye bye.
या म्हणल्यास असतं का? या की दोन मिनिटं.